नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थांना वंदून आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वतःला इतकं बदला की लोक तुम्हाला पाहतच राहतील. नेहमी या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला हव्यात. या कोणत्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण ऐका, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. सर्वात प्रथम तुम्ही या चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ तुम्हाला पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ तुम्हाला पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर पाहूया कोणत्या गोष्टी आहेत. मित्रांनो, आपल्याला पाहण्यात असे येते की कितीतरी लोक असतात की जे त्या लोकांना किंमत देत नसतात, कामापुरते त्यांचा वापर करून घेत असतात. अशा लोकांनी स्वतःची बदलण्याची खूप गरज असते, तर त्यांना समाजामध्ये मान सन्मान मिळू शकतो. म्हणून स्वतःला इतकं बदला की लोक तुम्हाला पाहतच राहतील. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओतर्फे आम्ही तुम्हाला टिप्स सांगणार आहे. या तुम्ही दररोजच्या जीवनचर्येमध्ये वापर केल्या असता तुम्ही सर्वांपेक्षा वेगळे दिसणार आहात आणि लोक तुम्हाला आदर मान सन्मान देखील देतील. चला तर कोणत्या टिप्स आहेत पाहून घेऊया. प्रथम आहे, लक्षात ठेवा की जिथे आपल्याला बोलवलं नाही तिथे आपण कधीच जायचे नाही. क्रमांक 2, तुम्ही तुमच्या आयुष्यात इतकं स्वस्त करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो की आदरातिथ्य देतो की आपण स्वतःचीच किंमत स्वतः विसरून जातो. त्यामुळे असे होते की समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. क्रमांक 3, ज्या गोष्टी स्वतःहून कोणी तुम्हाला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण कोणालाही विचारायच्या सुद्धा नाहीत. क्रमांक 4, ज्या ठिकाणी आपल्याला शेवट बोलवलं जातं तिथे आपण कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कोणाची मुळीच इच्छा नसते, पण आपल्याला बोलवायचे म्हणून बोलवतात. त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका. क्रमांक 5, त्या लोकांच्या नशिबाला आपण दोष देत राहतो असे अजिबात करत नाही. ज्या लोकांना यश मिळवण्याच्या आयुष्यामध्ये कधीच प्रयत्न करायचे सोडत नाही त्यांना यश प्राप्ती मिळत असते. म्हणून आपण आयुष्यामध्ये कधीच प्रयत्न करायचे नाहीत. क्रमांक आहे 6, आयुष्यात कधीही दोष देत बसू नका, कारण जीवनामध्ये असे काही तर करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले आहेत त्यांना पश्चाताप करण्याची वेळ येईल.
क्रमांक 7. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी या नशिबाने मिळत नसतात, तर काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःची जिद्द आणि मेहनत करावी लागते. क्रमांक आहे 8. जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढेच विचारा की माझी तू मदत करशील का, मग त्याचा खरा स्वभाव तुमच्यासमोर लगेच येईल. क्रमांक 9. उंच वाढवण्यासाठी पंखांची गरज नसते ही पक्ष्यांनाही माहीत असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढीच त्याची प्रगती देखील होते. क्रमांक 10. संघर्ष करताना माणूस हा नेहमीच एकटा असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्हाला एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका, कारण संघर्ष हा एकट्याचाच असतो किंवा एकट्यानेच हा संघर्ष लढा आपण द्यायचा असतो. क्रमांक आहे 11. आयुष्यामधील काही जखमा हा अशा असतात की त्या कोणालाही दिसत नाहीत आणि दुखापत झाली तरी दुसऱ्याला कळत नाहीत, त्या स्वतःलाच कळत असतात. म्हणून आपल्या दुःख वेदना कोणालाही सांगू नका आणि त्याचे भांडवल देखील अजिबात करू नका. क्रमांक 12. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळचे लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्याची गरज आता पूर्ण झाली आहे. बऱ्याचदा तुम्ही पाहिले असेल की गरजेच्या वेळी लोक तुम्हाला जवळ येतात आणि तुमची विचारपूस करतात, पण त्यावेळी त्यांची गरज पूर्ण झालेली असते की त्याचबरोबर त्याचं बोलणं देखील बंद होते. अशा लोकांपासून आपण नेहमी दूर राहायला हवे, कारण हा फक्त मतलबी माणूस असतो. क्रमांक आहे 13. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जा, देवाला फुले वाहा, देवाला नारळ वाहत असाल, देवावर विश्वास ठेवा आणि स्वतःवर देखील विश्वास ठेवा, म्हणजे आपण जे हाती काम घेतले आहे ते पूर्ण होईल. मात्र डाऊट घेतला तर हे काम होईल की नाही, हा डाऊट घेतला तर हे काम नक्कीच होणार नाही. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. क्रमांक आहे 14. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिले जात नाही त्या ठिकाणी तुम्ही कधीही जाऊ नका. जी व्यक्ती तुम्हाला नेहमी अपमान करत असते त्या व्यक्तींचा तुमच्या आयुष्यामध्ये परत स्थान देऊ नका. बहुतेक लोक त्याच्या उलट वागतात, म्हणजेच व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करत असेल, तुम्हाला घालून पाडून जर बोलत असेल, अशा व्यक्तीपासून तुम्हाला आदर कधीच मिळणार नाही. या लोकांपासून तुम्ही दूर राहणे बरे. क्रमांक 15. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्या, शिका, महत्त्वाचे ओळखा आणि त्यानुसार लोकांसोबत वागा.
क्रमांक आहे 16. मोठ्या व्यक्ती तर अशाच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असे अजिबात वाटून देत नाहीत. क्रमांक 17. प्रार्थना कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाहीत, त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार आहेत त्या मिळत नाहीत. क्रमांक 18. जीवनामध्ये साधे सरळ लोक नेहमी धोका देत असतात, कारण ते चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवत असतात. बराच वेळ तुमच्याबरोबर असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला आणि तुम्हाला धोकासुद्धा मिळाला असेल. क्रमांक 19. माणसांना समजवणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांच्या स्वभावानुसार बदलत असतो. जशी वेळ आणि जशी परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलत असतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणत असते की तुझ्यासाठी मरायला देखील मी तयार आहे, पण काही वेळा गेल्यानंतरच तीच व्यक्ती म्हणते की मी जीव तुझा घेईन. तर यामध्ये बदल काय, तर फक्त वेळ आणि परिस्थिती. क्रमांक 20. जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे घेऊन खुश होतो तर दुसरा मुलगा फुगे विकूनसुद्धा खुश होतो. क्रमांक 21. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातामध्ये नसतं, पण परिस्थितीमध्ये सुद्धा आनंदी राहणे हे मात्र तुमच्या हातात असते. क्रमांक 22. आयुष्याचे नियम ही पण कबड्डी या खेळासारखा आहे, कारण जेव्हा तुम्ही यशाजवळ असता तेव्हा तुमच्याजवळचे लोक तुम्हाला मागे खेचण्याचे प्रयत्न करत असतात. क्रमांक 23. वेळ हा सगळ्याला मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्यात परत मिळवण्यासाठी सुद्धा वेळ बदलण्याची गरज असते. क्रमांक 24. आयुष्यामध्ये एक वेळ अशी आहे की जे विसरायचं आहे ते तुम्ही लक्षात ठेवत असता. क्रमांक 25. जिथे चूक असेल तिथे चुकू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधीच जाऊ नका. क्रमांक 26. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला हा कधीही भांडण करून घेऊ नका, तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन हा बदला आपण घ्यायचा असतो आणि त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव करून द्यायची असते. क्रमांक 27. चांगले लोक नेहमी दुसऱ्यांचा आदर करताना दिसतात, परंतु दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते आणि ते फक्त दिखावा करण्यासाठी अशा लोकांचा सन्मान करत असतात.
क्रमांक 28. चांगले लोक कधीच कोणत्याही गोष्टीचा दिखावा करत नाहीत. त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असली तरी देखील ते लोक खोटे बोलत नाहीत. त्यांच्याजवळ काही नसलं तरी दिखावा करत नाहीत आणि ती गोष्ट जवळ नसेल तर दुसऱ्याकडून मागून देखील त्याचा दिखावा करत नाहीत. क्रमांक 29. चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुझी माझ्यासारखं बन, पण खोटं लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायचं आहे. क्रमांक 30. जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगल्या गोष्टी घडतात तेव्हा चांगले लोक त्यांचे क्रेडिट त्यांच्याबरोबर लोकांना देतात आणि खोटे लोक मात्र सगळ्यांना सांगत सुटतात की जे काही झालं आहे ते फक्त माझ्यामुळे झाले आहे. क्रमांक 31. जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर एकत्र मंत्र आहे, कोण काय करतो, कोणासाठी करतो आणि का करतो या गोष्टीपासून स्वतःला जेवढं तुम्ही लांब ठेवाल तेवढे तुम्ही आनंदी राहणार आहात. आपण या गोष्टी नेहमी लक्षात ठेवायला पाहिजेत, जेणेकरून आपल्याला लोक तुच्छ लेखणार नाहीत किंवा समाजामध्ये आपला मानसन्मान देखील वाढेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती छान मिळेल.